नमस्कार प्रेक्षको, मी संग्राम. प्रेक्षकांनो, काल अकोल्यामध्ये जो काही प्रकार घडला त्या प्रकारानंतर मनसेच्या एका पदाधिकाऱ्याचा मृत्यू झाला आहे. खरं तर amol mitakri आणि Raj Thackeray यांच्यामधलं हे भांडण आहे आणि Raj Thackeray यांच्या स्टेटमेंटनंतर amol mitakri जे अजित पवार गटाचे प्रवक्ते आहेत त्यांनी Raj Thackeray यांना उत्तर दिलं. त्या स्टेटमेंटचं प्रत्युत्तर म्हणून मनसे कार्यकर्त्यांकडून काल amol मिटकरींना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. amol मिटकरींच्या अंगावर मनसे कार्यकर्ते धावून गेले, मात्र amol mitakri शासकीय विश्रामगृहामध्ये बसलेले होते, ते बाहेर आले नाहीत. त्यानंतर त्यांच्या समर्थकांकडून म्हणजे amol मिटकरींच्या समर्थकांकडून मनसे कार्यकर्त्यांना रोखण्यात आलं. या सगळ्या धावपळीमध्ये jay malokar या युवकाचं जे आहे ते हृदयविकाराच्या धक्क्यानं काही तासामध्ये मृत्यू झाला आहे. amol मिटकरींवर हल्ला करणाऱ्यांपैकी तेरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यातील तीन जणांना अटक करण्यात आलेली आहे. मुख्य सूत्रधार ज्यांनी चिथावणी दिली, ज्यांनी धमकी दिली, त्या कर्णबाळा दुनबळेला अजून अटक करण्यात आलेली नाही आणि तो फरार आहे. मुळामध्ये jay malokar याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर त्यांच्या घरच्यांवर, कुटुंबियांवर जे आहे ते दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Raj Thackeray आणि त्यांचा पक्ष हे नेहमी राजकारणामध्ये कशा प्रकारचे वातावरण खराब करता येईल यासाठीचे प्रयत्न करत राहिलेला आहे असं राजकीय नेत्यांचं म्हणणं आहे. मुळामध्ये Raj Thackeray हे पक्षप्रमुख आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या राजकीय पक्षाचा किंवा मग राजकीय वारसा मी चालवतोय असं नेहमी ते म्हणतात. मात्र बाळासाहेब ठाकरेंची जी काही कामं होती, त्यांची जी काही शैली होती, भाषण शैली होती, पक्ष चालवण्याची, संघटना चालवण्याची जी काही शैली होती ती Raj ठाकरेंना कधीही जमली नाही. मात्र तरीसुद्धा ओढाताण करून Raj Thackeray नेहमी बाळासाहेब ठाकरेंचा मी राजकीय वंशज आहे अशा प्रकारची घोषणा नेहमी करत असतात. त्याचबरोबर पक्षाकडे जेव्हापासून स्थापन झाला तेव्हापासून एक आमदार सोडला, एखादा नगरसेवक जर सोडला तर पक्षामध्ये व्यापक काम कुठल्याही प्रकारचं Raj Thackeray यांचं किंवा मग मनसेचं नाही आहे. या सगळ्या गोष्टींकडे फार नंतर पाहिलं जाईल. मूळ मुद्दा असा आहे की jay malokar याचा मृत्यू झालेला आहे. कर्णबाळा दुनबळे याच्या धमकीवरून, याच्या चिथावणीवरून जे कार्यकर्ते amol मिटकरींच्या अंगावर गेले होते त्यापैकी एका तरुण कार्यकर्त्याचं जे आहे ते अंत झालेला आहे. मुळामध्ये Raj ठाकरेंच्या स्टंटबाज आंदोलनांमुळे अनेक वेळा कार्यकर्त्यांना जेलमध्ये जावं लागलेलं आहे. Raj Thackeray घरी महालामध्ये बसतात, मात्र सामान्य कार्यकर्ते बेकायदेशीर वागतात आणि त्यांना कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडावं लागतं. या सगळ्या गोष्टी फार नव्यानं नाही आहेत. मात्र कर्णबाळा दुनबळे या सरचिटणीसनं जी काही धमकी दिली होती ती अशी होती की Raj Thackerayंवर टीका करणाऱ्या अमोल मिटकरींना मारा, अन्यथा तुम्हाला मी पदमुक्त करेल, अशा प्रकारची धमकी पदाधिकाऱ्यांना कर्णबाळा दुनबळे यांनी दिली होती. आणि त्याचाच धसका घेऊन सगळे कार्यकर्ते अमोल मिटकरींच्या अंगावर गेले. त्यामधलाच एक jay malokar हा सुद्धा होता आणि त्याला काही तासामध्ये हृदयविकाराचा धक्का बसला आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमोल मिटकरी सुद्धा असंच म्हणाले की कर्णबाळा दुनबळे याच्या चिथावणीमुळे सदरील व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. आणि अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे की कर्णबाळा दुनबळेंनी एक प्रकारची धमकी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना दिली होती. माझ्या बाजूला जे शेजारी बसलेले आहेत या पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणाहून आवाहन करतो की जा आणि अमोल मिटकरींना तुडवा, जर नाही तुम्हाला तुडवलं तर मी पक्ष सरचिटणीस म्हणून तुम्हाला पदमुक्त करण्याची जबाबदारी घेतो, अशा प्रकारचं त्यांचं स्टेटमेंट होतं. ते काय म्हणाले एकदा आपण ऐकूयात.
आणि आत्ता सांगतो, पुढच्या आठ दिवसात हे दोन माझे शिल्लेदार आणि माझी महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याला भेटेल तिला तुडवल्याशिवाय राहणार नाही, तुडवणारच. आणि जर यांनी जर तुडवलं नाही, आत्ता सांगतो, यांचे सगळ्यांचे पद मुक्त करायची जबाबदारी माझी, यांचे सगळ्यांचे पद मुक्त करायची जबाबदारी माझी, यांचे सगळ्यांचे पद मुक्त करायची जबाबदारी माझी, यांचे सगळ्यांचे पद मुक्त करायची जबाबदारी माझी माझी. हा, साहेबांवरती जो कोणी येणार आडवा त्याला सोडणार नाही.
तर याच चितावणीखोर वक्तव्यामुळे सदरील लोक अमोल मिटकरींच्या अंगावर गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी धुडगूस घातला. तीन जणांना अटक करण्यात आलेली आहे, तेरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. जो सूत्रधार आहे, सुरुवातीला सांगायचं आम्ही घाबरत नाही, आम्ही राजसैनिक आहोत, जशास तसं उत्तर देऊ. मात्र आता पोलिसांपासून कर्णबाळा हा पळ काढतोय, कुठेतरी लपून बसलाय, अशा सगळ्या परिस्थिती आहे. मात्र एका सामान्य युवकाचा, उभरत्या नेतृत्वाचा किंवा मग उभरत्या एखाद्या नोकरदाराचा मृत्यू झालेला आहे, याला जबाबदार कर्णबाळा दुनबळे आहे आणि याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी केली जाते. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला कसं पाहावं वाटतं? अशा प्रकारे मृत्यूची शिडी बनून जर पक्ष उभारला जात असेल तर तो पक्ष महाराष्ट्रामध्ये यशस्वी व्हावा का? या सगळ्या गोष्टींची, प्रश्नांची उत्तरं मिळतील का? याला जबाबदार नेमकं कोण धरावं? Raj Thackeray, अमोल मिटकरी, कर्णबाळा दुनग दुनबळे या सगळ्यांना जबाबदार धरावं का? या सगळ्या गोष्टींवर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.